विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अ, धारूर तालुक्यातील चाटगाव परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी अ, सध्या बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण अ, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार त्या अ, अनुषंगाने या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अ, सध्या बीड लोकसभा निवडणूक चालू आहे आणि या बीड लोकसभा उमेदवार अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे असे उमेदवार आहेत. त्यापैकी कोण अ, निवडून येईल?
पंकजाताई मुंडे.
बर, पंकजाताईच का?
कारण ले लहान मुलांच्या खाऊपासून ते मोठ्या माणसांच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत आणि त्या अगोदर प्रीतमताई
इकडे बोला. हं, हं,
उभा राहा तिथं.
उभ्या होत्या तेव्हाही आम्ही त्यांनाच मतदान केलं होतं, कारण त्या खूप मनमिळाऊ पण आहेत.
हं.
असंच प्रत्येकाने हीच गोष्ट नाही हे करायची की त्या आपल्यासाठी काय करू शकतात, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करायचा की सगळे मनमिळाऊ असतात. पंकजाताई मुंडे ह्या प्रत्येक ठिकाणी स्त्रियांजवळ जाऊन प्रत्येक गोष्टी अशा मनमोकळेपणाने करतात, त्यांच्या गरजे, अपेक्षा, इच्छा सगळ्या विचारतात. त्याच्यामुळे किंवा आणि मेन म्हणजे आपली रेल्वे येणार आहे, मुंडे साहेबांनी ती रेल्वे आणलेलीच आहे बीडपर्यंत, तरी ती पंकजाताई मुंडे ह्या मंत्री झाल्यानंतर त्यांनी ही रेल्वे परळीपर्यंत आणावी एवढीच इच्छा व्यक्त करते.
मला एक सांगा, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे ह्या पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या, त्यांनी कुठले कामं केले हे आपल्याला माहित आहे का समजा अगोदर?
अं, कारण पहिलीच वेळ आहे माझी मतदानाची, त्याच्यामुळं एवढं माहिती नाहीये मला, पण मी एवढं सांगू शकते की त्या मनमिळाऊ आहेत आणि त्यांनी खूप सारे कामं केलेले आहेत.
बर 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 बरं, आता पुढील जे काळामध्ये आता खासदार झाल्याच्या नंतर आपली अपेक्षा म्हणजे बीड जिल्ह्यासाठी कुठलं काम करणं गरजेचं असं वाटतंय?
माझी एवढीच अपेक्षा आहे की रेल्वे व्हावी, कारण खाजगी वाहनांना भरपूर तिकीटे आहेत, त्याच्यामुळे आपले शेतकरी बांधव आहेत ते एवढे तिकीट देऊ शकत नाहीत आणि सरकारी रेल्वे असल्यामुळे कमी तिकिटात जास्त फायदा होतो, म्हणून रेल्वे ही झालीच पाहिजे. त्यांचा शेतकऱ्यांना खूप फायदा आहे, त्यांच्या मालमत्तेला, भाजीपाल्याला, व्यवसायाला देवाणघेवाण होऊ शकते आणि त्यांचा प्रवासही कमी रुपयात होऊ शकतो, म्हणून रेल्वे ही होणं आवश्यक आहे.
बरं, मला सांगा, अ, दुसरे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत किंवा अशोक हिंगे आहेत, अ, पंकजाताई आहे, याच्यापैकी चांगला अ, जे उमेदवार आहे केंद्रामध्ये खासदार म्हणून जाण्याजोगा, तर कुणाला तो आपली पसंती राहील?
पंकजाताई मुंडे.
याकर आताच या ताईंनी सांगितलेलं आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनाच आमची पसंती राहील आणि त्याच बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात, अशी त्यांनी एक मत व्यक्त केलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, अ, धारूर.